असं म्हणतात, आपण लहान मुलांसमोर जे करतो लहान मुलं तेच आत्मसात करतात. मग त्या चांगल्या सवयी असे किंवा वाईट सवयी, हेच या व्हिडिओतून दाखवलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ सुरुवातीला तुम्हाला दिसेल की वडील त्याच्या आईला हळुवारपणे गालावर थापड मारण्याची नक्कल करतात. ते पाहून चिमुकलाही आजीच्या गालावर थप्पड मारतो. त्यानंतर वडील आईच्या पाया पडतात तेव्हा ती चिमुकला सुद्धा पाया पडताना दिसत आहे. वडिलांना आईच्या पाया पडताना पाहून चिमुकला सुद्धा आजीच्या पाया पडतो. या व्हिडिओतून तुम्हाला दिसून येईल की मुलांवर संस्कार घडवण्यात आई वडील आणि कुटुंबाचा किती मोलाचा वाटा असतो. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले की नेहमी मुलांना चांगल्या सवयी शिकवा. हा या व्हिडिओवर अनेक युजरांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने लिहिले की या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही खूप छान माहिती सांगितलेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.